नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत आंबट चुक्याचं पिठलं. तर यासाठी आपल्याला फ्रेश असा आंबट चुका घ्यायचा आहे. मार्केटमध्ये अगदी सहज अवेलेबल असतो. तर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर त्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि सोबतच आपल्याला इथे मोठ्या आकाराचे दोन बारीक का कापलेले असे कांदे घ्यायचे आहेत. आणि नंतर जाडबुडाची कढई ठेवायची, त्यात तेल तापत ठेवायचं आहे, जिरं टाकायचं आहे, कांदा टाकायचा आहे आणि नंतर चांगला जास्त असा लसूण टाकायचा आहे. अगदी दहा ते बारा मोठ्या मोठ्या पाकळ्यांचा आपल्याला लसूण कुटून घ्यायचा आहे आणि नंतर आंबट चुका टाकून द्यायचं आहे, हळद टाकायची आहे, लाल तिखट, धना पावडर असं सगळं टाकून त्यात पाणी टाकून द्यायचं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर चांगलं दोन ग्लास पाणी टाकायचे आणि नंतर मीठ टाकायचं आणि त्याला उकळी येण्यासाठी राहू द्यायचं आहे. आता साईडला आपण इथे दीड वाटी असं बेसन घेतलेलं आहे. तर हे जे बेसन आहे त्याला छान पाणी टाकून पातळसर करून घ्यायचं आहे. आणि इकडे आपल्या हे जे पाणी ठेवलं त्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्यात थोडं थोडं करून हे सगळं जे बेसन केलं होतं ना पाण्यात ते मिक्स करून द्यायचं आहे आणि छान पातळसर असं आपलं पिठलं तयार होणार आहे. तर हे छान मिक्स झाल्यानंतर याला आपण झाकून ठेवूया काही वेळासाठी. आपले पिठलं आणि